भावांनो, आम्ही चाललोय आणि हा बघा, आणि आमचं एक कबूतर घेतले माशीन घारीनी. आता सरळ खाली चाललोय, ते काय भेटले नाही. आणि पावसाळी डोंगर बघा कसा दिसतो छान. आणि आत्ता उन्हाळी पहा, हे बघा, हे मंदिर आहे. ह्या मंदिराच्या खालनं आम्ही जाणार. आणि मजेदार व्हिडिओ होणार आहे. हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मोठा व्हिडिओ बनवणार आहे, जोपर्यंत जागेवर जास तोपर्यंत. जायचं का इकडनं खालनं? हे बघ वाट आहे, चल. असती अरे, नाही तर मला घेऊन जाल खाली. गिलवर आणले का रे? अरे हे बघ, इकडनंच रस्ता आहे. कबूतर घेतलं, त्याच्या मागं आलो होतो, पण काही भेटलं नाही. आता परत चाललो घरी. घरी म्हणजे आम्ही भट्टीवर आहे. भट्टीवर वीट थापणे काढणे, वीट काढणे चालू आहे. तिथं कबूतर आणलेत, काय दोघात मिळून आणलेत, 50-60 असतील, 40 तर नक्की असतील, पण आहेत. त्याच्यातले एक घारीने पकडले. आलो होतो बघाय, भेटलीच नाही. आता चाललो आहे परत. पाहूया आता इथनं ह्या साईडला बघणार आहे, कारण त्या साईडला दुसरं एखादं घर असेल घारीचं तर बघू. दुसऱ्या दिवशी परत येऊ वाटल्यास. हे बघ, इकडनं रस्ता आहे, इकडनंच जाऊ वरनं. इथं खाली उतरायचं काय? तिकडनं जाऊ का? चल. आणि हे रान आहे. बाबू, ह्याच्यातली फाटी मोडत होता ना तुम्ही ह्या झाडाची? मग नाही, पण हीच झाड होती ना? बघ किती छान दिसतात फुलं.
असं वरनं वरनं जाऊ म्हणजे आपल्याला दम पण नाही लागणार आणि काही नाही. हा पहा, इथं घरटा आहे घारीचा आणि चाललो आहे आता. हे पण मंदिर आहे, त्याच्यात देव कुठलं आहे ते नाही मला माहिती. इथे एक मंदिर आहे, हे बघा इथं वरती आहे. आणि हा पहा, इथे एक आमच्यातला पोरगा इथं वरती आहे, घारीलाच बघायला आलाय. ए चल चल रे बाबा, ओ दाजी आहो चला की.
आता कावलाच गोष्टी लावा.
तर हे पाहू शकता, हे बघा, हे बघा, ही वरती माशीन घर आहे. लय मोठी आहे. चला.
हो, त्या जाण्यात परत.
हा त्याच आहेत ना. हा हे बघ, 1 2 आणि 3. अरे हीच आहे, ही खालनं उडते ना तीच आहे. हे बघ, खालनंच जायचं ना असंच.
हा.
चला पाहू शकता, आता चाललो घरी. ते काय भेटलं नाही. मग अशी आलो, एवढी कुत्री, लय कुत्री होती इथं खाली, मरणाची कुत्री. माझा हा मेवना लय डेंजर आहे, कुत्र्यांना भेट नाही. अरे कुठे गेली? अरे अरे अरे, लय वरती येते. एक कुठे आहे? ते पहा वरती आहे.
चला, बऱ्याच दिवसातून आलो होतो फिरायला, पण एन्जॉय झाली. फिरलो बिरलो मस्तपैकी उन्हातानात. आत्ता एवढं आपल्या भोर साईडला एवढं जर ऊन लागत असेल तर कोकणात किती लागत असेल ऊन, लय मरणाचं लागत असेल. आणि हा पण गेला होता वरती आपला घारीला बघाय. आणि ह्यांचं ते एक कबूतर होतं ते ते घेतलं.
चल शहाणे बरं चल शहाणे शिजाने
अरे मगाशी बघितली होती आम्ही वरती गेलेली, इकडे वरती गेलेली आम्ही मगाशी बघितली होती. हे बघ इथं इथं उडते ना, कुठे आहे ते, कुठे गेली?
यार यार घरटा तर जा.
ते तिथे घरटात जाते, ते घरटात जा.
हां ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
हा थांब रे हिरो.
अरे तीच आहे
त्यावर कट्ट
घरट्याजवळ. नाही नाही नाही, इकडे आहे, ह्या साईडला आहे घरटा, इकडे आहे खाली.
त्यावर घरटा वाटाय रे.
बाबू तिथं घरटा आहे का काय रे?
हम्म.
अरे घरटाच वाटतोय मला वरती,
रातने मारून चांगले आले ते यार कट्ट बिशी नाही.
घरटाच आहे घरटा. आपण इथं खाली होतो, ती वरच्या साईडला आहे.
काय रे,
आणि गो घरटा येत
इथं एक घरटा आहे, तिथं असेल एक बारका, ते बघ दिसतंय ना, घरटाच आहे बाबू.
तोवर घरटा
ते बघ जवळ जाऊन आपण आलो तरी पण आपल्याला दिसलं नाही.
रातने मारून ते चांगले.
चला बघितलं आता त्या झाडापासून वरती, वरच्या साईडला मोठ्या झाडावर आहे का नाही?
हा तो घरटा
हां
खायला मोठा बोलला बारका व्हायचा.
ते बघ बाबू, तो घरटा आहे घरटा.
वर चढायचा घरटावर कोण नाही चढणार. माझ्या आता तो वाईट चढतो तरी
अरे पार दिसतंय
बावरा
तू ते खायला भाऊ ना.
लय, आगी आगी मऊ लय मोठे.
त्यानं वर ते झाडा उचलून तटच दिसत
तुला ते नादरी
आणि हे वेनवडी शहर म्हणजे गाव आहे आणि ते शिरवली.
वर नाही खाणार तो नाही मला मारा रे.
दोन मारा.
दोन दोन का एक?
दोन
हे एक
दोन तेच प्रॉब्लेम होत नाही.
परत येईन, परत येणार.
काय कापून का फासणार होतं.
असं ना हो, इकडे झालं पाहिजे.
ती नाही, आम्ही कसं गेलं पण आम्ही तर फासणार ते घरच्या पाहिजे. आम्ही ते खाल्ल्यावर लक्ष दिलं मागे टाका तो त्यामा नाही हवी.
दोन करा.
खाली.
चला, आपला हा व्हिडिओ एवढ्यातच समाप्त करतोय आणि बस करतो. चला, ठेवतो आता.
बाहेर बोलतात.